छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. यानंतर हिंदू हृदय सम्राट यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. संदीप भाऊला विनंती, आपण या ठिकाणी मंचकावर उपस्थित राहायचं आहे. तसेच गिरीश भाऊ बालगुडे यांचे आगमन या ठिकाणी.
कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी उपस्थित असलेले प्रामुख्याने लोहानगरीच्या नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव, तसेच राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष गणेश भाऊ खांडगे, प्रचार प्रमुख रविबाप्पा भेगडे, दीपक भाऊ हुलावळे, तसेच माजी नगरसेवक भरतभाऊ हरपुडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख राजूभाऊ खांडगोर, RPIचे तालुका प्रमुख लक्ष्मणदादा भालेराव, माजी उपनगराध्यक्ष नारायणभाऊ पाळेकर, माजी नगरसेवक जीवनभाऊ गायकवाड व तसेच सर्व लोणा शहरामध्ये एक प्रचार दौरा केला होता. उत्स्फूर्तपणे संपूर्ण लोणा शहरामध्ये त्या दौऱ्याला प्रतिसाद लाभला. ठिकठिकाणी सर्व जनतेने त्यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले. आपला उद्यापासून सर्व लोणा शहरामध्ये 26 तारीख ते 10 मे या 15 दिवसामध्ये प्रत्येक विभागात आपली प्रचार फेरी होणार आहे.
पंचवीस शिप्रे वाघ यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचेही महायुती लोणावळा शहराच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत. यानंतर मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे लोणावळा शहर अध्यक्ष कमलशेठ मस्के यांना विनंती करतो की आपण
यांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन. आज या ठिकाणी लोणा शहर कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला. प्रथमतः आपण सर्वांचं मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद करतो. या ठिकाणी विचारमंचकावर उपस्थित सर्व नेते मंडळी, आपले मार्गदर्शक यांना सर्वांना वंदन करतो. एक दीड तास झाला आपल्याला कार्यक्रमाला उशीर झाला, त्यामुळं सर्वांचं नाव घेणं आता योग्य राहणार नाही. आपण सर्वजण इथं का जमलो आहोत? 2019 मध्ये आपण 7 लाख मताधिक्य देऊन मावळ संघात मावळमधून आपण निवडून दिले. मावळमध्ये बरीच चांगली कामं झाली. आज आपण बघायला गेलो तर आपलं रेल्वे स्टेशनचं एक चांगलं रूप सर्वांसमोर आलेलं आहे. तळेगाव शहराचं रूप बदलत आहे, रेल्वे स्टेशनचं बदलत आहे. आपल्या उड्डाणपुलाचा जो विषय होता तो मार्गी लागलेला आहे. केंद्राच्या ज्या शासकीय परवानग्या होत्या त्यासाठी आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी चांगली मदत केली, त्याच्याने आज आपली कामं मार्गी लागली.
आपल्या मावळ मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी आपण सर्व मेळाव्यासाठी जमलो आहोत. उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, सर्व पक्षाचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते. खरं तर गेल्या 10 वर्षापर्यंत आपले विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी आपल्या या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये चांगल्या प्रकारे काम केले. संसद रत्न पुरस्कार त्यांनी अनेक वेळा घेतलेले आहेत आणि पुन्हा या निवडणुकीला ते सामोरे जात असताना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे की विकासाच्या मुद्द्यावरती त्यांनी सत्तेत सहभाग नोंदवला आणि या निवडणुकीला एकत्रितपणे सामोरे जात आहे.
आज आपण ह्या ठिकाणी महायुतीच्या मेळाव्यानिमित्त जमलेले सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, या ठिकाणी आपण श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त पुढील आखणी कशी असावी यानिमित्त हा आजचा हा मेळावा ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं पाहता बारणे यांना आपण सर्वांनी कंबर कसून निवडून दिले पाहिजे. का संसदेमध्ये आपल्या मावळ तालुक्याचा म्हणा, पुणे जिल्ह्याचा म्हणा, हा विकास हा झाला पाहिजे. आणि त्या 10 वर्षामध्ये त्यांनी चांगलं ह्या ठिकाणी कामकाज केलेले आहे. ते भले कोणाला भेटायला गेले असतील नसतील, पण ह्या ठिकाणी त्यांनी लोणावळ्याचा चांगला कायापालट केलेला आहे. आमच्या शहराध्यक्षांनी सांगितलंय कुठली कुठली कामं केलेली आहेत. आमची या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आमची बौद्ध विहार आहेत त्या त्या ठिकाणी त्यांनी त्यांना चांगलं असं अनुदान दिलेलं आहे. म्हणून आमची ही सर्व RPIची जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे अशी आम्ही उभे राहू.
सर्व नगरसेवक, सर्व पक्षांचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि सर्व नगरसेवक असतील, सरपंच असतील, आज सर्व कार्यकर्ते असतील, महिला भगिनी, आज या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा, आपला महायुतीचा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं प्रथमतः मी मनापासून स्वागत करते, कारण आपल्याला आज ही निवडणूक जी आहे ती निवडणूक साधी नाहीये, ही गल्लीबोळातली निवडणूक नाहीये, तर ही देशाचा नेता निवडायची निवडणूक आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी एक वज्रमूठ केली पाहिजे की श्रीरंग आप्पा बारणे यांना संसदेत का पाठवायचं आपल्याला, कारण आपल्याला जर चांगला नेता निवडायचा असेल आणि आपण आपली घोषणा आहे आपकी बार 400 पार, 400 पार मध्ये मावळचा खासदार गेला नाही तर आपला उपयोग काय? कारण सत्ता येईल, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी हे 100% होणारच आहे, परंतु त्या सत्तेचा सहभागीमध्ये आपला सिंहाचा वाटा पाहिजे मावळ तालुक्याचा, म्हणून आपल्याला श्रीरंग आप्पा बारणे यांना मतदान करायचं आणि निवडून आणायचंय.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून आज या ठिकाणी महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्ताने मावळ लोकसभेचे.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या निवडणूक विचार मंचावर उपस्थित असलेले भाजप, राष्ट्रवादी, RPI, Rasap आणि इतर सर्व घटक पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, समोर बसलेल्या माझ्या मतदार बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून लोणावळा शहराच्या कार्यकर्त्यांचा हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आत्ताच आमच्या वहिनींनी सांगितलं, सुरेखा जाधवताईंनी, ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे आणि हे खरं आहे, ही देशाची निवडणूक आहे. असा नेता पुन्हा होणे नाही म्हणून पुन्हा आपल्याला मोदींना पंतप्रधान करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आप्पा बारणे यांना संसदेत पाठवणं जरुरीच आहे. मी गेली आता माझे तिसरं वर्ष आहे, तिसरं हॅट्रिक, आमची पण हॅट्रिक आहे त्यांच्या प्रचाराची, वहिनींना माहिती. आम्ही 2014ला पण त्यांचा प्रचार केला. इथं काय सगळे आमचे जुने सहकारी बसलेले, महिला पण आहेत आणि पुरुष पण आहेत. 2019 मध्ये पण आप्पांचा प्रचार केला, त्या पद्धतीचा प्रचार आताही झाला पाहिजे.
लोणा शहर या ठिकाणी संवाद बैठकीचे आयोजन केलं. त्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आपणा सर्वांना 13 मेला मतदान करायचं आहे. आपणा सर्वांना हे मतदान करत असताना हे मतदान विकसित भारताला मतदान करायचं आहे, हे मतदान राष्ट्रहिताला मतदान करायचं आहे, हे मतदान आदरणीय मोदीजींनी जो विकास केला त्या विकासाला मतदान करायचं आहे. भारत देश ज्या सुरक्षित हातात आहे त्या सुरक्षित हाताला आपल्याला मतदान करायचं आहे. आदरणीय मोदीजींनी गेले 10 वर्ष देशामध्ये अनेक प्रकारचा विकास केला. अनेक त्यांनी या ठिकाणी राम मंदिर असो, काश्मीरचा 370 चा प्रश्न असो, अनेक त्यांनी योजना आणल्या, जनकल्याणकारी योजना आणल्या. त्या आदरणीय मोदीजींच्या विकासावर विश्वास ठेवून विकासाला साथ देत महाराष्ट्रामध्ये नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी विकासाला साथ देत आदरणीय मोदीजींबरोबर जाण्याचं जाण्यासाठी ते महायुतीमध्ये सत्तेत सहभागी झाले आणि गेले 2 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अनेक विकास सुरू झाला.
शहरातील महायुतीच्या संवाद बैठकीच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आज आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, त्याचबरोबर आपल्या कार्यक्षम आणि धडाडीच्या नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव, भारतीय जनता पार्टी मावळ तालुक्याचे अध्यक्ष भाऊसाहेब गुंड, शिवसेनेचे तालुका प्रमुख राजाभाऊ खांडभोर, अरुणभाऊ लाड, राष्ट्रवादीचे अध्यक्ष विलासभाऊ पडेकर, आपल्या RPIचे अध्यक्ष लक्ष्मणराव भालेराव, अरुणभाऊ लाड, त्याचबरोबर नारायणभाऊ पाळेकर, भरतभाऊ आरपुडे, देवीदासभाऊ कडू, सावळेताई, आपले ज्येष्ठ नेते शिवाजीराव टाकवे, सुपन शेठ बापना, त्याचबरोबर गिरीशजी पारेख साहेब, देशाचे पुन्हा एकदा पंतप्रधान झाले पाहिजे हे आता आपण सगळ्यांनीच नाही तर भारत देशातल्या प्रत्येकाने ठरवलेलं आहे. त्यामुळे नरेंद्रभाई मोदींसाठी आपल्याला काम करायचंय. नरेंद्रभाई मोदींसाठी काम करण्यासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांच्या सोबत कोण आला असेल तर विकासासाठी नरेंद्रभाई मोदींना पाठिंबा देऊन अजितदादा पवार साहेब आपल्या बरोबर आले आणि आपली ताकद आता मोठी झाली आणि अजितदादांनी त्या ठिकाणी जाहीर केलं की आम्ही विकासासाठी नरेंद्रभाई मोदींबरोबर आलेलो आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आता आपल्या बरोबर आहे. त्यामुळे आपल्याकडचं मताधिक्य हे मागच्या वेळेसपेक्षा मला असं वाटतं किमान 10 पट तरी झालं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. मगाशी गायकवाड भाऊंनी उल्लेख केला की मागच्या वेळी काहीतरी 20-22 हजार मताधिक्य होतं आणि मग हे मताधिक्य वाढलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना काम करायचंय. मी आपल्याला या सगळ्या गोष्टी सांगत असताना ताईंचा आवर्जून उल्लेख त्या ठिकाणी केला पाहिजे की लोणावळा शहरामध्ये आपण काम करत असताना ताईंच्या नेतृत्वामध्ये जी लोणावळ्यामध्ये कामं झाली त्यामध्ये श्रीरंग आप्पा बारणे साहेबांनी मोलाचं सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे.
महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या आजच्या या प्रमुख बैठकीच्या निमित्ताने व्यासपीठावर महायुतीच्या सर्व पक्षांचे अध्यक्ष, नगराध्यक्षा, नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, भगिनी आणि बंधूंनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने देशातल्या दुसऱ्या टप्प्यातील जवळजवळ 80 लोकसभा मतदारसंघाचं उद्या राज्यात आणि देशात मतदान होत आहे. महाराष्ट्रामधल्या उद्याच्या 8 लोकसभा मतदारसंघाचं मतदान होत असताना प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाड्यातील नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, अमरावती अशा आपल्या राज्यातल्या 8 लोकसभा मतदारसंघाचं उद्या मतदान होत आहे. आणि तिसऱ्या टप्प्यात 7 मेला आणि चौथ्या टप्प्यात आपल्या मावळ लोकसभेचं मतदान त्या ठिकाणी. तिसऱ्या टप्प्यातील मतदान आपल्या पुणे जिल्ह्यातल्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत. ज्यावेळेस आम्ही संपूर्ण राज्याच्या निवडणुकांचा आढावा घेतो, आपल्या लोणावळ्याला लगत असलेल्या मुळशी तालुक्यापर्यंत त्या मतदारसंघाचा शेवटचा भाग येतो.
मग जो बूथवर जो काम करतो त्या कार्यकर्त्यांची यादी करायची, त्यांना त्या ठिकाणी नवीन मतदार यादी जी प्रसिद्ध होणार आहे ती त्या बूथवरच्या कार्यकर्त्यांना द्यायची. त्यांनी ती यादी घरी ठेवायची नाही, नाहीतर आपण यादी आपल्या हातात आली की घरी नेऊन ठेवतो, उद्या मतदान आहे, आज आपण परत ती यादी ताब्यात घेतो आणि मग त्या ठिकाणी मतदान केंद्राच्या बाहेर असलेल्या आपल्या बूथवर पोहोचतो. तसं न करता आपण आपली मतदार यादी, कोण मतदार बाबा मुंबईला राहिलाय, कोण पुण्यात राहिलाय, नगरपालिकेची निवडणूक कुणी कुणी लढवली जरा हात वर करा बरं. नगरपालिकेची निवडणूक लढवलेली अजून इकडे, त्यामुळे तुम्हाला कोण मतदार कुठे चांगलं माहिती. ट्रेननी कोणत्या मतदाराला घेऊन यायचं राजा भाऊ, विमानाने कोणाला आणायचं रामविलासजी, हे सगळं आपल्याला माहिती. त्यामुळं या निवडणुकीत आपण स्वतः उमेदवार आहे असं समजून जर आपल्या बूथवरच्या मतदानाचं आपण नियोजन केलं तर ही निवडणूक खूप सोपी आहे.
या ठिकाणी बाळाभाऊंच्या सूचनेनुसार कालच आम्ही बसून प्रभाग वाईज जे आपण फेरी असते त्याचं नियोजन आपण केलेलं आहे. उद्या त्याचे शुभारंभ आपण स्वराज्यनगर, डेटकर कॉलनी, कालेकर मळा, जिजामाता नगर रेल्वे विभाग या ठिकाणी 4 वाजता आपण जिजामाता नगर या ठिकाणी जमायचं आहे. मोठ्या संख्येने शुभारंभ आपला उद्या होणार आहे 4 वाजता. त्यामुळे महायुतीतील सर्व शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, मनसे या सर्व व बाकीच्या सर्व घटक पक्षांनी उद्या आपल्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांसह 26 तारखेला उद्या शुभारंभ या ठिकाणी प्रचार फेरीचा जिजामाता नगर या ठिकाणी होणार आहे. 26 तारीख ते 10 मे पर्यंत ही आपली प्रचार फेरी चालणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. संबंधित शहराध्यक्ष आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आज संध्याकाळी सूचना देतील.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महासंसद रत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचाराच्या नियोजनासंदर्भात लोणावळा शहरातील महायुतीची जनसंवाद बैठक एक सभा प्रमुखांनी घ्यावी अशी सूचना मागच्या आठवड्यामध्ये राज्याचे माजी मंत्री, तालुक्याचे माजी आमदार बाळूभाऊ भेगडे यांनी मला स्वतः केली होती. अरुणभाऊ लांडे त्या ठिकाणी मला सांगितलं, संजय भोईर यांना सांगितलं होतं, कमिशन मस्के यांना सांगितलं, आमचे 4 प्रमुख पक्षाचे जबाबदार कार्यकर्त्यांना सांगितले होते. त्याप्रमाणे ती आजची बैठक या ठिकाणी होत आहे. या बैठकीच्या निमित्तानं स्वतः माजी मंत्री बाळूभाऊ स्वतः त्या ठिकाणी सूचना केली, त्याप्रमाणे ते स्वतः या ठिकाणी जाहीर झाले, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. तालुक्याचे प्रचार प्रमुख रवींद्र आप्पा भेगडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचा सुद्धा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष भाऊसाहेब गुंड हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो. तालुका शिवसेना प्रमुख राजूभाऊ खांडभोर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो. तालुक्याचे आमचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे या ठिकाणी येऊन गेले, त्यांचा सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. लोणावळा नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव या सुद्धा या ठिकाणी सुरुवातीपासून उपस्थित आहेत आणि आपल्या महायुतीच्या सर्व कार्यक्रमात सुरुवातीपासून लक्ष घालत आहेत, त्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तालुक्याचे सर्व नेते मंडळी शिवाजीराव टाकवे, सुखनजी बापनायक, पंचायत समितीचे माजी सभापती गुलाबरावजी म्हाळसकरे, तालुक्यातले सर्व तालुक्याचे RPIचे तालुका अध्यक्ष लक्ष्मणरावजी भालेराव या ठिकाणी उपस्थित. आमच्या मावळ तालुका खरेदी विक्री संघाचे आणि याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य आमचे साहेबरावजी टकले या ठिकाणी उपस्थित, माजी अध्यक्ष जीवनभाऊ गायकवाड या ठिकाणी उपस्थित, नारायणभाऊ पाळेकर या ठिकाणी उपस्थित, अनेक सर्व मान्यवर, आपण सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, महिला कार्यकर्ते, महिला भगिनी आणि पक्षाचे माजी नगरसेवक, सर्व पक्षाचे कार्यकर्ते आपण या ठिकाणी उपस्थित. फक्त मी बाळाभाऊने सांगू इच्छितो, अतिशय एक दिलाने या लोणावळा शहरातील कार्यकर्ते मनापासून एकत्र झालेले आहेत. कुणाच्या मनामध्ये संभ्रम नाही. चांगल्या पद्धतीने या शहरामध्ये महायुतीचं काम चालू आहे आणि श्रीरंग आप्पा बारणेंना या शहरातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल अशा प्रकारची या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या पुढचा जो कार्यक्रम ताईंनी सुरेखाताईंनी जाहीर केला आहे त्याप्रमाणे जो रोजचा दैनंदिन कार्यक्रम आहे तो कार्यक्रम या शहरामध्ये अतिशय जोमाने होईल आणि चांगल्या पद्धतीने मताधिक्य मिळू अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांनी स्नेहभोजन अशा प्रकारची विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अप्पा बारणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार, अब की बार, फिर एक बार मोदी सरकार।